काय तुम्ही संकल्प काय केले?
आज माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला निसर्ग देवतांनी चांगली हजेरी लावलेली आहे. कालपासून चांगला पास पाऊस येतोय. शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने आज सुखावणारा दिवस आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्या आणि त्याच्यामध्ये शेतकरी आज जे आहे आज समाधान व्यक्त करतोय की आज पाऊस चांगला आलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन असेल, धानाची त्या ठिकाणी टाकलेले धान टाकले असेल ते रोपटे निघालेले आहे. काही लोकांच्या मिरचीची लागवड चालू आहे, पराठीची लागवड झालेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला असं थोडं वाटतंय की आज चांगला शुभ संकेत आहे. पावसाने हजेरी लावली असल्यामुळं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये थोडासा आनंद दिसतोय. आणि हे सगळं करत असताना आजच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी परमेश्वराला विनंती करेल, परमेश्वरा, या कुठल्याही शेतकऱ्यावर अवकृपा येऊ देऊ नको, चांगलं निसर्गाने साथ दे आणि सगळ्याचं जीवनमान चांगलं राहावं राहावं याकरता मी परमेश्वराला पण प्रार्थना करतोय. आणि हे सगळं करत असताना सामाजिक क्षेत्रात काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या अडचणी यायला नको, पण जे काही प्रॉब्लेम्स शेतकरी, शेतमजूर, तरुणी युवक असेल, महिला असेल, व्यापारी वर्ग असेल, समाजातले जेवढे काही घटक असतील, मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, युवा असेल, या सगळ्याला येणाऱ्या अडीअडचणीमध्ये समाजातला एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने विविध सेगमेंटवरती अभ्यासपूर्ण काम केलेला कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेला कार्यकर्ता म्हणून त्यांच्या येणाऱ्या अडचणीमध्ये त्यांना कुठेही त्यांची हयगय न होता सातत्याने धावू धावून जाण्याचा संकल्प माझा आहे. आणि त्यांना जेवढी काही मदत करता येईल तर तेवढी मदत करण्याची आगामी काळामध्ये माझी धडपड राहणार आहे. त्याच ऊर्जेनी, त्याच क्षमतेने जेवढा ज्यावेळेस मी या विभागाचा आमदार होतो त्याच ताकदीने पुन्हा एकदा या संपूर्ण बांधवाला मदत करण्यासाठी सातत्याने समाजामध्ये अविरतपणे मी आणि माझी गाडी, माझा आताच माझ्या सरपंचांनी मला एक पेन दिलेला आहे, ती कलम हे सातत्याने समाजातल्या नागरिकाकरता त्यांच्या कल्याणाकरता चालत राहील, त्यांना मदतीचा हात दिल्याची संकल्प मी या ठिकाणी या वाढदिवसाच्या औचित्य साधून मी आपणास या ठिकाणी करतोय.